Audio Jungle.
Solapur महानगरपालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे एका महिलेचा हाकनात गेला जीव, याला जबाबदार कोण? पालिका प्रशासन मूग गिळून गप्प.
सोमन सावंत साहेबांना फोन केला होता, तर त्यावेळेस ते व्यवस्थित बोलले नाहीत. अरे तुरीने बोलतात की आठ तासाची ड्युटी आहे ग, हे आहे ग, ते आहे ग. मी त्यांना बोलले की तुम्ही असं का बोलायला, तुम्हाला व्यवस्थित बोलायला येत नाही का? बरं ठीक आहे म्हणलं, पाणी चेंबरचं नाही जाऊ द्या, ह्याच्या पुढचे काय परिणाम होतील ते भोगायला तयार व्हावा. तर आज अशी घटना घडली. त्यामुळं एवढंच मागणी आहे की आज हे काय गेली तर त्याच्या पाठीमागं आम्हाला सगळ्यांना पण दुःख झालेलं आहे, पण तिच्यामुळं तिचे लेकरांचा वनवास कोणी सुद्धा म्हणजे हे करणार नाही, सोसून घेणार नाही. की उद्या उद्या आमच्या पण लेकरांवर हीच वेळ येणार. ड्रेनेजचं ड्रेनेजमुळेच आज तिनं मेली, तर उद्या आम्ही पण त्याच्यातच पडून मेल्यानंतर नाही ना काय करायला येणार आहे, कधी जागे होणार आहे तुम्ही?
महिना झाला म्हणून मध्ये नाही पाहिजे.
मी काय म्हणलं की बाबा आठ तुमची आठ तासाची ड्युटी आहे का बारा तासाची ड्युटी आम्हाला माहित नाही. या म्हणलं आमच्या घरात पाणी आलंय पावसामुळे आणि चेंबर पाणी आलेलं होतं काल घरात नळाला. या म्हणून म्हणलं तर आता काय तुझं काम आहे, आठ तासाची ड्युटी असते आमची संपलं. मी म्हणलं आज तुम्ही असंच बोलता का म्हणलं, तुम्हाला तुम्ही बोल नीट बोलायचं शिकवलं नाही का म्हणलं, थांबा म्हणलं तुम्हाला म्हणलं दाखवतेच म्हणून मग मी पण फोन करतो म्हणलं.
अहो, ते घाण पाणी सगळं हे भरलं होतं काल. बोलावल्यानंतर मग का ते झालं पाणी तेवढं काढलं.
यांची तर यांनी तर वयस्कर आहेत.